अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा सनातन धर्मामध्ये दिव्याचं आणि दीपदानाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. दिवा लावणं हे अत्यंत शुभ आहे आणि दीपदान करणं हे सर्वात मोठं पुण्य आहे. बघा, <clears throat> जेव्हा ऋषीमुनींनी शोध लावला होता की भगवंतापर्यंत काय पोहोचलं जातं, तेव्हा त्यांच्या शोधातून एकच निष्पन्न झालं होतं की भगवंतापर्यंत दिव्यात घातलेलं तेल आणि तूप पोहोचलं जातं. तुम्ही बघत असाल, अगदी लहान असल्यापासून आपली आजी असेल, आई असेल, सकाळ संध्याकाळ दोनही वेळेला देवघरात दिवा लावते. दिवा लावूनच कामाची दिवसाची सुरुवात केली जाते. दिवा नसेल तर घरात फक्त नकारात्मकता राहते. कारण दिवा, दीप हा सकारात्मकता आणणारा, सकारात्मकता आपल्या संपूर्ण आयुष्यात घरात प्रवाहित करणारा सर्वात मोठा भाग आहे. कुठलीही पूजा असेल, छोटी मोठी पूजा असेल, आपण आधी दिवा लावतो. अगदी सत्यनारायण असेल तरी दिवा लावतो, किंवा एखाद्याचा तेराव्याचा कार्यक्रम असेल, एखादा व्यक्ती मृत जरी झाला असेल तरी सगळ्यात पहिले घरात दिवा लावला जातो. हे आहे दिव्याचं महत्त्व. हाच दिवा आपल्याला आपल्या आयुष्यात श्रीमंत बनवू शकतो. हाच दिवा आपल्या आयुष्यात आपल्याला जे हवं ते मिळवून देऊ शकतो. हाच दिवा आपली गरिबी, दरिद्रता आणि आपल्या आयुष्यात असणारी नकारात्मकता क्षणात संपवू शकतो. याबद्दलचे अत्यंत प्रभावी असणारे उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रोज तर असाही आपण दिवा लावतो, पण याच दिव्यात जर या काही विशिष्ट वस्तू तुम्ही घातल्या आणि दिव्याखाली जर या काही वस्तू तुम्ही ठेवल्या तर कितीही असणारं दारिद्र्य दूर होईल, गरिबी निघून जाईल, चहूबाजूने श्रीमंतीचे मार्ग तुमच्या आयुष्यात खुले होतील आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला नीट सांगते, नीट ऐका, कारण बरेच लोक चुकतात. सकाळी दिवा लावला, संपलं. संध्याकाळी दिवा लावायचा. लक्षात ठेवा, जर तुमच्यासमोर एक थोडा वेळ जरी अंधार आला, आपल्यासमोर थोडा एक 5 मिनिटं अंधार आला, आपल्याला कसं होतं, नकोसं वाटतं. तसं देवांच्या समोर कधीच अंधार करायचा नाही. नेहमी देवघराच्या समोर दिवा तेवत ठेवायचा. सकाळी दिवा लावलाय, दुपारी त्यात तेल घाला, तेल घालत राहा. कमीत कमी रात्रीपर्यंत हा दिवा पेटता असला पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात, दिवा विझलेला असेल, वात काढा, दिवा घासायला घ्या, नवीन कोरा करकरीत दिवा पुन्हा देवघराच्या समोर ठेवा, तेल घाला आणि दिवा प्रज्वलित करा. रोज नित्यनियमाने जर तुम्ही छान सुंदर दिवा देवघराच्या समोर अखंड तेवत ठेवला, लक्षात ठेवा, कधीच लक्ष्मी तुमचं घर सोडून जाणार नाही, घरात कधी आजारपण येणार नाही, कुठली इच्छा अपूर्ण राहणार नाही, घरावर कुठलं संकटसुद्धा येणार नाही. आता मी तुम्हाला काही उपाय सांगत आहे. सगळ्यात पहिला उपाय आहे धनप्राप्तीसाठी. प्रत्येकाला वाटतं माझ्याकडे धन असावं, माझ्याकडे पैसा असावा. ज्यांनाही वाटते की माझ्या आयुष्यात कधी मला पैसा कमी नसावा, त्यांनी कमीत कमी 6 महिने, कमीत कमी 6 महिने देवघराच्या समोर जो दिवा लावतोय त्या दिव्यात लवंग घालावं. लवंग हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. लवंग हे भगवान श्रीहरी विष्णूंना विशेष प्रिय आहे. लवंग हे धनाशी संबंधित आहे, शुक्र ग्रहाला मजबूत करणार आहे. आणि जसा शुक्र ग्रह मजबूत असतो सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्याकडे धन बक्कळ असतं. तुम्ही जर 6 महिने लवंग घातलेला दिवा देवघराच्या समोर प्रज्वलित केला तर त्या 6 महिन्यात तुम्हाला अनुभव येईल, तुमच्या आयुष्यात असणारं कितीही मोठं दारिद्र्य असेल ते संपत जाईल, गरिबी कमी होईल, पैसा येत जाईल, धनाच्या वाटा खुल्या होतील. दुसरी वस्तू आहे केशर. खूप प्रयत्न करताय पण पिढ्यानपिढ्यापासनं हे जे दारिद्र्य आहे ते दूर होत नाहीये, एक रुपयाही घरात येत नाहीये, लक्ष्मी प्रसन्न नाहीये, लक्ष्मी टिकत नाहीये, म्हणजे लक्ष्मी स्थिर नाहीये, कुठेतरी पैसा अडकलेला आहे, कर्ज खूप जास्त झालेलं आहे, तर तुम्हाला 1.25 महिना केशर घातलेला दिवा देवघराच्या समोर लावायचा आहे. 1.25 महिना जरी तुम्ही देवघराच्या समोर जर केशर घातलेला दिवा प्रज्वलित केला तर तुमचं 18 विश्व दारिद्र्य दूर होईल, पिढ्यान पिढ्यांपासून असणारी गरिबी नष्ट होईल, कर्जातून मुक्तता होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि धन तुमच्याकडे खेचून येईल. तिसरी वस्तू आहे हिरवी वेलची, जिला इलायची असेही म्हणतो. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपली धनासंदर्भात एखादी इच्छा असते किंवा आपली अन्य कुठली तरी इच्छा असते, पण ती इच्छा पूर्ण होता होता त्यात अडथळे जास्त असतात, सतत घरात अडचणी येतात, सतत घरामध्ये नकारात्मकता असते, सतत घरात कुणीतरी आजारी पडतं. अशी समस्या असेल तर तुम्हाला हिरवी वेलची घातलेला दिवा देवघराच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला अनुभव येत नाहीये, जोपर्यंत तुम्हाला या उपायाचा लाभ होत नाहीये, सगळं सकारात्मक वाटत नाहीये, पैसा हवा तितका आलाय असं वाटत नाहीये, तोपर्यंत रोज दिवा लावला की हिरवी वेलची घालायची, दिवा लावला की हिरवी वेलची घालायची. हिरवी वेलची घातलेला दिवा देवघराच्या समोर जर तुम्ही अखंड प्रज्वलित ठेवला तर तुमचं कितीही कितीही मोठं असणारं दारिद्र्य दूर होईल, कामातील अडथळे दूर होतील, आजारपण निघून जाईल आणि इच्छित मनोकामना जी काही असेल तर ती इच्छासुद्धा पूर्ण होईल. आता चौथी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तांदूळ. सगळ्यांनाच माहिती आहे, पांढरा सफेद तांदूळ हा प्रत्येक पूजेत, प्रत्येक शुभ कार्यात वापरला जातो. शुभ असेल किंवा अगदी कुठलंही कार्य असेल, सत्यनारायण असेल तरी तांदूळ लागतात, आरती झाली तांदूळ, छोटी मोठी पूजा असेल तांदूळ, तांदळाशिवाय कुठलीही पूजा होत नाही. आणि जर एखादा व्यक्ती मृत पावला तर जेव्हा त्याला बाहेर काढलं जातं, म्हणजे जेव्हा त्यांची अंतिम यात्रा जाते, तर त्याच्यावरही आपण तांदूळ अर्पण करतो. म्हणजे तांदळाचं महत्त्व खूप मोठं आहे. तांदळामध्ये लक्ष्मीचा वास आहे. जर तुमच्या घरात धनधान्य पुरत नसेल, सतत धनधान्यासाठी घरामध्ये तुटवडा पडत असेल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रसन्न राहावी असं तुम्हाला वाटत असेल, चहूबाजूने घरामध्ये पैसा यावा असं वाटत असेल, तर रोज रोज, कारण तांदूळ सगळ्यांकडेच असतो, एक चिमूटभर तांदूळ देवघरासमोर लावलेल्या दिव्यात घाला आणि हा जो दिवा आहे हा दिवा अखंड पेटता ठेवा. याने कितीही असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर होईल. कितीही तुमच्या घरात धनधान्याचा तुटवडा पडत असेल तर ही समस्या तुमची पूर्णपणे संपून जाईल. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या <coughs> बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये दालचिनी ही आवर्जून असते. दालचिनी सुद्धा लक्ष्मीला विशेष प्रिय असते. दालचिनी ही पैसा खेचून आणते. तुम्ही जर मोठमोठी किराणा दुकानं वगैरे बघितली किंवा जिथे खूप गर्दी असते अशी दुकानं जर तुम्ही बघितली तर तुम्ही बघाल त्यांच्या काउंटरला एक दालचिनीचा तुकडा पाण्यात घातलेला असतो. छोटासा एक ग्लासभर पाणी आणि त्यात दालचिनी आवर्जून असते, कारण दालचिनी ही पैशाला खेचून आणते. धनाची समस्या दूर करण्यासाठी असेल, गरिबी दरिद्रता संपण्यासाठी असेल किंवा तुमचं जे काही तुमच्या घरामध्ये क्लेश कलह होत असेल ते दूर करण्यासाठी असेल, म्हणजे कुठल्याही समस्या कुठल्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही 21 दिवस सलग, बघा 21 दिवस सलग तुम्ही देवघराच्या समोर असणाऱ्या दिव्यात दालचिनी घातली आणि जर दिवा प्रज्वलित केला तर कधीही तुमच्यावरती आर्थिक वाईट वेळ येणार नाही. इच्छा पूर्ण होईल, संकट निघून जातील, ज्या पण इच्छा असतील त्या या 21 दिवसात पूर्ण होतील. आता मी तुम्हाला दिव्याच्या खाली कुठल्या वस्तू ठेवायच्या त्या सांगणार आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की पांढरा तांदूळ, आत्ताच मी तुम्हाला म्हटलं की सफेद तांदूळ हा अत्यंत प्रभावी आहे प्रत्येक उपायासाठी आणि प्रत्येक गोष्टीसाठी. जर तुम्ही एक सव्वा महिना सफेद तांदळावरती दिवा पेटत, म्हणजे एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये सफेद तांदूळ घालायचे आणि हा दिवा देवघराच्या समोर पेटता ठेवायचा. सव्वा महिना जर तुम्ही सफेद तांदळावरती दिवा पेटता ठेवला आणि त्या सव्वा महिन्यानंतर तुम्ही जर स्वतःचा जर अनुभव घेतला किंवा स्वतःचं जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं की या सव्वा महिन्यात काय फरक झालाय, काय अनुभव आला, तर तुमचं तुम्हाला कळून जाईल. रोज तांदूळ बदलायचे. सकाळी थोडे तांदूळ ठेवून त्याच्यावरती दिवा लावायचा, दुसऱ्या दिवशी हे तांदूळ जे आहे ते पशुपक्ष्यांना खाऊ घालायचे, नवीन तांदूळ घ्यायचे, दिवा लावायचा, तिसऱ्या दिवशी पुन्हा ते पशुपक्ष्यांना घालायचे, पुन्हा दिवा. असं सव्वा महिना रोज तांदूळ बदलत राहिलात आणि त्याच्यावरती जर तुम्ही दिवा लावलात तर कधीच तुमच्या घरातून लक्ष्मी माता काढता पाय घेणार नाही. घरामध्ये या सव्वा महिन्यात तुम्हाला कधीच धनाची कमतरता भासणार नाही आणि पुढे सुद्धा या उपायाने तुम्हाला 100% लाभ होईल. धन, पैसा, वैभव, ऐश्वर हे सगळं काही तुमच्याकडे स्वतः चालून येईल. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे गहू. गहूमध्ये सुद्धा लक्ष्मीचा वास आहे. जी आपली कुबेर दैवता आहे, या कुबेर दैवतांचा सास या गव्हांमध्ये आहे, म्हणून बऱ्याच वेळा पूजा कार्यासाठी आपण गहू सुद्धा वापरतो. कुबेर दैवत हे धनधान्य यांचा वाटप करणारे, आपल्यापर्यंत धनधान्य देणारे दैवत आहेत. जर ते प्रसन्न असतील तर आपल्याकडे पैसा खूप असतो, पण ते जर नाराज असतील तर आपल्याकडे पैसा खूप कमी असतो. जर तुम्ही गव्हावरती देवघरातील दिवा रोज किंवा काही महिने प्रज्वलित केला तर कुबेर देव तुमच्याकडे प्रसन्न होतात आणि तुमची जी काही धनासंदर्भात असणारी अडचण असेल ती दूर करून तुम्हाला पाहिजे तितकं धन देतात. तिसरी वस्तू आहे जव. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे जव. बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण जवाची मूठ महादेवांच्या पिंडीवर नक्कीच अर्पण केली असेल, कारण जव यामध्ये प्रत्येक देवी आणि दैवतांचा वास आहे. दैवी शक्तीने भरभरलेले जव जर तुम्ही प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावरती देवघराच्या समोर दिवा प्रज्वलित केला तर तुमच्या घरामध्ये दुपटीने सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल. घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घरात जी दैवी शक्ती आहे ती जागृत होऊन तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होईल. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे काळे उडीद. काळ्या रंगाचा उडीद हा नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. घरातील कुठल्याही व्यक्तीला बाधा लागलेली असेल, क्लेश कलह होत असेल तर रोज देवघराच्या समोर एक 5-6 उडदाचे दाणे ठेवायचे, जास्त शक्य तर जास्त ठेवा आणि त्याच्यावरती दिवा लावा. काळ्या उडदांवरती देवघराच्या समोर जर तुम्ही रोज दिवा लावायला सुरुवात केली, घरातील क्लेश कलह थांबतील, घरातील अडचणी दूर होतील, दरिद्रता संपेल आणि चहूबाजूने घरामध्ये पैसा येईल. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे पिवळी चणा डाळ उकडायची. चणा डाळ थोडी भिजवायची, थोडीशी ती उकडायची, अख्खी नाही, अर्धी कच्ची अर्धी उखडलेली असेल अशी उकडायची. उखडलेली भिजवलेली छान ही चणा डाळ देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायची आणि त्याच्यावरती चौमुखी दिवा लावायचा. चौमुखी दिव्यामध्ये तिळीचं तेल घालायचं, दिवा छान प्रज्वलित करायचा आणि हा दिवा रात्रभर पेटता ठेवायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी मी हा उपाय केला, दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी दिवा विझलेला असेल, हा चौमुखी दिवा तुम्ही जर कणकेचा बनवला असेल तर एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून द्या किंवा गोमातेला खाऊ घाला. मात्र दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही हा दिवा उचलाल, त्याच्या खाली असणारी ही पिवळी चणा डाळ जी आहे ती जर तुम्ही मुंग्यांना खाऊ घातली किंवा मोठ्या एखाद्या वारुळाच्या समोर ठेवली, एक जरी मुंगीने यातली थोडी जरी चणा डाळ ग्रहण केली, एक तरी मुंगी तुम्हाला त्याला लागलेली दिसली, काळी असेल किंवा मग अगदी लाल असेल, कुठलीही मुंगी, तिने थोडं तरी ही चणा डाळ ग्रहण केली तर लक्षात ठेवा तुमचे सगळे दोष दूर होतील. तुमच्या आयुष्यात अडलेल्या तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल तर त्या दोषातून तुमची मुक्तता होईल.
आता दिवा तेलाचा लावायचा का तुपाचा लावायचा? तेलाचा दिवा हा घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर काढतो, तर तुपाचा दिवा हा घरात लक्ष्मीला प्रसन्न करतो. प्रत्येकाकडे म्हणजे प्रत्येकाला तुपाचा दिवा लावणं जमतंच असं नाही, कारण प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. पण विशिष्ट प्रसंगी मंगळवार असेल, शुक्रवार असेल, या दिवशी शक्य असेल तर देवघरात तुपाचा दिवा लावा. अन्य इतर दिवशी तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालतो. तूप आणि तेल दोनही भगवाना सॉरी तूप आणि तेल या दोनही गोष्टी भगवंताला विशेष प्रिय आहेत. फक्त जेव्हा जेव्हा तुम्ही दिवा लावाल, जेव्हा जेव्हा तुम्ही देवघराच्या समोर दिवा प्रज्वलित ठेवाल तेव्हा पूर्णपणे पॉझिटिव्ह असला पाहिजेत, जेणेकरून ती पॉझिटिव्हिटी तुमच्या घरामध्ये पसरेल. आणि दिवा हा अखंडच पेटता ठेवायचा आहे. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, नक्की बघा, नक्की ऐका आणि नक्की या गोष्टी करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.